करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवी दर्शनासाठी परगावहून येणाऱ्या पर्यटक भाविकांसाठी श्री महालक्ष्मी अन्नछत्र सेवा ट्रस्टच्या वतीनं मोफत भोजनालय चालवलं जातं. नुकत्याच संपलेल्या दिवाळीच्या सुट्टीत 1.25 लाखाहून अधिक पर्यटक भाविकांनी या अन्नछत्राचा लाभ घेतला, अशी माहिती ट्रस्टचे अध्यक्ष राजू मेवेकरी यांनी दिली आहे.
राज्यातील विविध धार्मिक स्थळांवर तिथल्या देवस्थान समितीच्या वतीनं मोफत अन्नछत्र चालवलं जातं. मात्र Kolhapur आत पश्चिम महाराष्ट्र देवस्थान व्यवस्थापन समितीच्या वतीनं अजूनही अशा प्रकारचं अन्नछत्र सुरू झालेलं नाही. भाविकांनी देणगी आणि दान स्वरूपात दिलेले कोट्यावधी रुपये विविध बँकांमध्ये पडू नयेत, मात्र त्याचा विनियोग भाविकांसाठी केला जात नाही. मात्र ही उणीव राजू मेवेकरी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी भरून काढली आहे. भक्ती परमेश्वराची, सेवा मानवाची हे ब्रीद घेऊन गेली 16 वर्ष श्री महालक्ष्मी अन्नछत्र ट्रस्ट कार्यरत आहे. दररोज दुपारी 12 ते 3 या कालावधीत मोफत अन्नछत्र सुरू असतं. मसाले भात, आमटी, भाजी, गव्हाची खीर, मठ्ठा असं सुग्रास आणि सात्विक भोजन भाविकांना प्रसाद म्हणून दिलं जातं. या वर्षीच्या दीपावली सुट्टी कालावधीमध्ये 1.25 लाखाहून अधिक भाविकांनी या अन्नछत्राचा लाभ घेतलाय, अशी माहिती ट्रस्टचे अध्यक्ष राजू मेवेकरी यांनी दिली.